मित्रांनो तुम्ही छावा पिक्चर बघितलंच असेल तर पुढे मुघलांचं काय झालं आणि शिर्की बंधूंचं काय झालं ते कशासाठी धडपड करत होते तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा छावा चित्रपटाने महाराष्ट्राला नाही तर पूर्ण भारताला भुरा घातली आहे छत्रपती संभाजी महाराजांचा मराठी पराक्रमाचा इतिहास पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या स्क्रीनवर आणि पडद्यावरती पाहायला मिळतोय चित्रपटगृहातील अक्षरशः दृश्य बघितली तर लोक पिक्चर बघून थिएटरमध्ये अक्षरशः रडत आहेत डोळ्यात पाणी न येता एकही माणूस थिएटरमधून बाहेर पडत नाही आहे मोठ्या माणसाचं सोडून द्या लहान मुले देखील हमसून हमसून रडत छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान पाहून काय ते तेज काय तो पराक्रम काय ते मृत्युंजय जीवन असंही संभाजी महाराजांचं चरित्र चित्रपट पाहणाऱ्या अनेक लोकांना इतिहासातले प्रश्न देखील पडायला लागलेत संभाजी महाराजांशी म्हणजे महाराष्ट्राला गद्दारी करणाऱ्या शिर्के बंधूंचं पुढे काय झालं याचा सगळ्यांना प्रश्न पडला देखील असेल आणि आज आपण तेच बघणार आहो की कान्होजी शिर्के आणि गणोजी शिर्के यांचं पुढे काय झालं या प्रश्नाचं उत्तर इंटरनेटवरती गुगलवरती म म्हणजे तुम्हाला तुकड्या तुकड्यांमध्ये मिळू शकतं यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण आणि सविस्तर इतिहास सांगणार आहे नेहमीप्रमाणेच हा व्हिडिओ काही लोकांना आवडणार तर काही लोकांना आवडणार नाही इतिहास पण लोकांचं लोकांचं त्यावर वेगळं मत असू शकतं पण हा दगाबाजीचा इतिहास सगळ्यांसमोर मांडणं गरजेचं आहे तर चला बघूया या शिर्के बंधूंचं गणोजी अँड कान्होजीचं पुढे काय झालं सगळ्यात पहिले म्हणजे शिर्के कान्होजी अँड गणोजी संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज यांच्याशी नातं आणि संबंध काय होते छत्रपती शिवाजी महाराजांच्या सहा मुली होत्या या सहा मुलींपैकी राजकुवरबाई नावाची एक मुलगी होती तिचे लग्न महाराजांनी दाभोळच्या पिलाजीराव शिर्के या मुलाशी केले त्यांच्या मुलाशी गणोजी शिर्के यांच्याशी लावून दिले आणि पिलाजी शिर्के म्हणजेच यांची बाई जीवबाई म्हणजेच आपल्या महाराणी येसुबाई संभाजी महाराजांच्या पत्नी यांचं लग्न शिवरायांच्या मुलाशी म्हण म्हणजे संभाजी महाराजांशी लावून दिलं होतं म्हणजे हे एक प्रकारचं साठवलोटं म्हणतात तसंही लग्न होतं या पिलाजीरावांना आपल्या वाटणीसाठी दाभवचं हक्क पाहिजे होतं त्यांना वतन पाहिजे होतं वतन म्हणजे काय स्वतःचं स्वतंत्र एक, एक राज्य छोटंसं त्यांना पाहिजे होतं पण शिवाजी महाराजांच्या काळामध्ये असे छोटे छोटे राज्य आणि वतनं द्यायची पद्धत नव्हती त्यामुळे महाराजांनी राजकुंवरबाई त्यांच्या मुलीला मुली मूल झाल्यानंतर वतनाचं बघून घेऊ असे पुढे बोलून गोष्ट टाळून दिली असे शिर्के बंधू म्हणतात पण पुढे शाहू महाराजांच्या पत्रामध्ये शिर्केने महाराजांनी अशा प्रकारचा शब्द दिला होता असं शाहू महाराजांनी म्हटलेलं आहे अर्थात संभाजी महाराजांच्या लग्नाची सोळाशे सहासष्टमधली ही घटना आहे पुढे संभाजी महाराजांनी मोरोपंत आणि महाराणी डोराबाई आणि मोरोपंत यांच्या विरोध आघाडी उघडून जेव्हा संपूर्ण राज्य संभाजी महाराजांनी त्यांच्या ताब्यात घेतलं तेव्हा पिलाजीराव यांनी आपला पुत्र गणुज शिर्के आणि बाकी राज्यासह त्यांना मदत केली होती संभाजी महाराजांना पूर्ण राज्य स्थिर झाल्यानंतर शिर्के मंडळी महाराजांना वतन मागू लागले ही गोष्ट आपण चित्रपटात देखील बघितलेलं आहे म म्हणजे संभाजी महाराजांची पत्नी यांचे ते दोन भाऊ असता कान्होजी आणि गनोजी हे त्यांना वतन मागू लागले पण महाराजांनी त्यांना नकार दिला वतन देण्यास तर पुढे काय झाले हा वतनासाठीचा केलेला हात शिर्के परिवारांचा तसाच राहिला पण सोळाशे शहाऐंशीमध्ये गणोजी आणि कान्होजी मुघलांना सामील झाले शिर्के बंधूंचा प्लॅन यामध्ये असा होता की शाहू छोटे महाराज यांना गादीवर बसवण्यासाठी त्यांनी संभाजी महाराजांचा शिरकांड केलेला आहे त्यांनी पूर्ण राज्य त्यांची घरी पूर्ण जाळे गेली होती त्यावेळेला या सगळ्यांना कवी कलश जबाबदार आहे असे शिर्के बंधूंना वाटायचं तुम्ही चित्रपटामध्ये बघितलंच आहे कवी कलश कसे होते आणि महाराजांचा आणि त्यांचा संबंध काय होता म्हणून शिर्के आणि कवी कलश यांच्यामध्ये वाद सुरू झाला ज्यामध्ये संभाजी महाराजांनी कवी कलश यांची बाजू घेतली म्हणून शिर्के रागावून उघडपणे मुघलांशी सामील झाले त्यांची साथ द्यायला सुरुवात केली आणि त्यांनी संभाजी महाराज यांच्यावर राग धरला सोळाशे दहामध्ये कवी कलश हा पाळो खिलण्यावर गेला तेच माझे संभाजीराजे रायगडाहून कलशाचे मदेस आले समागमेश्वारी शिर्क्यांशी युद्ध करून त्यास पळवून खळण्यास आले मग गनोजी आणि कान्होजी यांनी उघडपणे संभाजी महाराजांच्या विरोधात जाऊन मग गनोजी आणि कान्होजी यांनी मुकंबर खानाला अंबाजी घाटाची वाट दाखवली आणि खानाला संगमेश्वरच्या महाराजांच्या वाड्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न दोघांनी केला संभाजी महाराज त्यानंतर कैदेत सापडले खानाच्या पुढे संभाजी महाराजांच्या औरंगजेबाने हत्या केली आणि गणोजी आणि कान्होजी यांना मोगलांकडून पाच हजाराची मनसखदारी मिळाली पुढच्या संपूर्ण काळात अनेक लोक अनेक प्रकारच्या गोष्टी सांगत असेल तरी हा शिर्के परिवार स्व पूर्ण स्वातंत्र्य युद्धाच्या काळात पूर्ण परिवार मुघलांच्याच बाजूनी होता डिसेंबर सोळाशे सत्त्याण्णवमध्ये जुल्फीकार खानाने राजाराम महाराजांना दक्षिणेतील जिंजीच्या किल्ल्यावरती जबरदस्त कोंडीत पकडलं होतं त्यावेळी जुल्फिकार खानाच्या सैन्यात गणोजी आणि कानोजी पण सामील होते तो जो बल्लाळ संभाजी महाराजांचे अत्यंत निष्ठावंत सेवक होते जे खंडोबलला ते गणोजी आणि कान्होजीकडे गेले आणि त्यांनी विनंती केली की त्यांनी विनंती केली की राजाराम महाराजांना आणि त्यांना त्यांच्या पूर्ण फॅमिलीला जिंजीवरून बाहेर पडण्यास वाट द्यावी त्यावेळीसुद्धा या गणोजींनी वतनाचा हट्ट केला राजाराम महाराजांनी महाराष्ट्र म्हणजे राज्यामध्ये वतनाची सुरुवात तर केली होतीच त्यामुळे दाभोळचं वतन महाराजांनी खंडोबल्ला यांना दिलं होतं खंडोबाला गणोजीला म्हणाले की माझं वतन मी तुला देतो पण यावेळी राजाराम महाराजांना जिंजीच्या किल्ल्यावरून बाहेर पडायला तू मदत कर अखेर दाभोवचं वतन मिळालेलं गणोजी शिर्केने महाराजां शिर्केंनी दाभोवला वाट करून दिली जाण्यासाठी आणि राजाराम महाराज सही सलामत महाराष्ट्रात परत पोचले म्हणजे थोडक्यात काय कितीही गद्दारी केली पण वतन घेतलंच आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संभाजी महाराजांना आपण पकडून त्यामुळे संभाजी महाराजांची हत्या झाली आपल्या मेहन्याची हत्या झाली असे गणूजी शिर्के या प्रकारचं गणूजी शिर्क्यांना अजिबात वाईट वाटत नव्हतं ते शेवटपर्यंत वतनासाठीच अटकले होते तेवढं करूनही ते, ते थांबले नाही पुढे त्यांनी आपल्या पाहुण्यांसाठी रत्नागिरीजवळचे कुटरी हे गाव पाहुण्यांसाठी इनाम म्हणून घेतले तर भोर तालुक्यातील तीन गावे आणि रत्नागिरीतील पाच गावे स्वतःसाठी घेतली राजाराम महाराजांकडून त्यांनी गणोजीने हे सगळं घेतलं आणि मुघल काळामध्ये कानोजी शिर्के आणि गणोजी शिर्के यांनी औरंगजेबची भेट घेतली याबद्दल उघडकीस आले आणि त्यावेळी औरंगजेबाने गणोजी आणि कान्होजीला पाच हजार मनसबदारी यात वाढ करून दिली होती पुढे या गणोजी शिर्केच्या इतिहासात पाना पानामध्ये कुठेही उल्लेख आढळत नाही त्यामुळे कदाचित सतराशे नंतर गणोजी शिर्केंचा नैसर्गिक मृत्यू झाला त्यानंतर मराठी या युद्धात विजय झाले औरंगजेब मेला त्यात कुठेही कोणत्याही प्रकारचा गणोजी आणि कान्होजी यांचा उल्लेख केलेला नाही इतिहासात पानाथामध्ये महाराष्ट्रामध्ये शाहू महाराजांचं राज्यस्थिर थाऊ झालं तेव्हाही आणि पुन्हा शिर्के घराण्याने वतन लागू करून घेतलं तर हा शिर्के घराण्याचा खरा इतिहास आहे कानोजी आणि गणोजी शिर्के यांचं म्हणाल तर ते शेवटपर्यंत मुघलांच्या बाजूनीच राहिले आणि याबद्दल त्यांना कोणत्याही प्रकारचा पश्चाताप कधीही झाला नाही कधीही कळाले नाही तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल आणि चित्रपट जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा थँक्स फॉर वॉचिंग